रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. देशप्रेम, संस्कार आणि विद्यार्थ्यांचा उत्साह यांचा सुंदर संगम सोलापूरमध्ये पाहायला मिळाला. भावसार शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विद्यानिकेतन हायस्कूल येथे विद्यार्थी दिनानिमित्त आणि वंदे मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या औचित्याने शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष बापू ढगे, अध्यक्ष, भावसार शिक्षण प्रसारक मंडळ यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते सूर्योदय न्यूजचे मुख्य संपादक आणि महाराष्ट्र राज्य संघर्ष मजूर जनरल कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, ज्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन करत देशासाठी शिक्षण हीच खरी सेवा असा संदेश दिला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलनाने झाली. या कार्यक्रमात माजी विद्यार्थी गोवर्धन बोल्ली यांचा चार्टर्ड अकाउंटंट पदवी प्राप्त केल्याबद्दल सत्कार करून विद्यार्थ्यांना यशाचा आदर्श दाखवण्यात आला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन संजय टोनपे सर यांनी केले, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सांस्कृतिक प्रमुख सौ रुपादेवी खजिनदार, शिक्षक पारशेट्टी सर तसेच विद्यार्थी पालक आनंद तोळणूरकर यांचा समावेश होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक गोपीनाथ नवले यांनी केले. संयोजनाची जबाबदारी पर्यवेक्षक शंकर गिरी यांनी यशस्वीपणे पार पाडली, तर प्रभावी सूत्रसंचालन नितीन मुसळे यांनी केले. कार्यक्रमात उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी एकत्रितपणे दिलेल्या वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण शाळा परिसर देशभक्तीच्या भावनेने दुमदुमून गेला. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि Bell button press करा.
Like, comment, and subscribe.
लाईक आणि शेअर करा.